चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. आता पंधराशे तर येणार आहेत, एकवीसशेच्या संदर्भात सुद्धा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे. त्यासोबत नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नाहीये, आता नवीन जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे आणि ekyc मुदतवाढ होणार आहे का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक वचन एक विजय आणि भविष्याची ग्वाही असं त्या ठिकाणी. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या सक्षमीकरणासाठी ऐतिहासिक हा अध्याय आहे. योजना कोणासाठी आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना हा प्रश्न आहे आणि ज्यांना पैसे आले नाही, ज्यांना पैसे येत आहेत, तर लक्षात ठेवा, पात्रता ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत आहे अशा महिला सगळ्या पात्र होणार आहेत. काही महिला असतील ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे आले नसतील, ज्या पंचवीस लाख भगिनी आहेत, तर काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. त्यानंतर पंधराशे रुपये जर पाहिलं असेल लाभ दर महिन्याला आर्थिक महिलांच्या खात्यामध्ये हा लाभ जो आहे तो तुमच्या खात बँक खात्यात डीबीटी अकाउंट आहे त्यामध्ये दिला जातो. उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबातील महिलांना थेट ती मदत मिळाली पाहिजे. आता पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा संकल्प आहे. बघा, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं वर्ष योजनेसाठी वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च होता. भल्या भल्यांची हिंमत झाली नाही असं त्यावेळेचे मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटले. त्यांचं आजचं सगळं ट्विट, आजचं जे काय त्यांनी सांगितलेलं आहे, योजनेची लोकप्रियता आणि ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी झाले, अनेक सक्सेस स्टोरी त्यांनी सांगितलेल्या आहे. योजना महिला वर्गामध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी घोषणा झाली आणि महायुतीला मोठा त्या ठिकाणी फायदा झाला. राज्यात महायुतीचे सरकार स्पष्ट बहुमताने आलेलं आहे, त्याला कारणीभूत ठरलेले फक्त आणि फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विरोधकांना दोनशे बत्तीस नंबरचा जोडा त्यांनी दिलेला आहे. ज्या ज्यांनी या योजनेत खोडा घातलेला आहे त्यांना लाडक्या बहिणीने दोनशे बत्तीस नंबरचा जोडा दाखवलेला असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या कधी निवडून आलेल्या नव्हत्या, त्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडून आलेल्या आहेत. अडीच वर्षाची तपश्चर्या आहे. मी अडीच वर्षात अडीच तास शांत झोपलो नसेल. लाडक्या बहिणींनी ठरलं होतं लाडक्या भावाला निवडून आणायचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आता वेध एकवीसशे रुपयाचे, त्यांचं म्हणणं आहे की आता एकवीसशे सुद्धा मिळणार आहेत. कधीपर्यंत एकवीसशे येणार आहेत बघा, पंधराशे रुपये सध्याचा सन्मान निधी आहे, तो तुम्हाला एकवीसशे रुपये प्रस्तावित सन्मान निधी कधी मिळणार आहे. निवडणुकीदरम्यान आश्वासन, जर आमची सत्ता आली तर सन्मान निधीमध्ये वाढ करू, पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं म्हटलेलं आहे. मग सन्मान निधी कशी वाढ होणार याकडे राज्यातील लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे.
साताऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा आहे. पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये योग्य वेळी करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला लवकरच एकवीसशे रुपये सुद्धा मिळू शकतात. हा शब्द लाडक्या बहिणींना दिलेला आहे, तो आम्ही पाळणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आता जर पाहिलं असेल तर ई केवायसी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या ई केवायसीचा. ठीक आहे, तर या ई केवायसीची मुदतवाढ आजच सांगितलेलं आहे की ई केवायसीची मुदतवाढ सुद्धा होणार आहे आणि तसं सुद्धा सांगितलेलं आहे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी. ठीक आहे, एकशे एक्क्याऐंशी जो काही नंबर दिलाय तुम्हाला हेल्पलाईन नंबर, या नंबरला कॉल करायचा आहे. ठीक आहे, आणि कॉल नसेल लागेल तर अंगणवाडी सेविका तुमच्यापर्यंत येतील पडताळणीला, परंतु अंगणवाडी सेविकेने त्याला काय केलेलं आहे, विरोध केलेला आहे. त्यांना वेगळे काम आहेत भरपूर आणि तुम्ही अजून आम्हाला हे कामं लावताय. ठीक आहे, त्याच्यामुळं ही जी मुदतवाढ आहे शक्यता तुमची ई केवायसी आहे, तर ऑनलाईनच प्रकारे तुम्हाला ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ मिळू शकते. तिथं एडिटचं ऑप्शन येऊ शकतं. ज्या ज्या महिलांनी येस हा पर्याय केलेला आहे त्या महिला नो पर्याय करू शकतात असं सरकारने जाहीर करावं आणि या प्रकारे एडिटचं ऑप्शन सुद्धा सरकारने द्यावं. शक्यता आहे की या प्रकारचे तुमचे त्याच वेबसाईटला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना ई केवायसी संदर्भामध्ये नवीन एडिटचं ऑप्शन येऊ शकतं. ठीक आहे, आता जिल्हा परिषदच्या निवडणुकी प्रोसेस झाल्याच्या नंतर ती शक्यता आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो, लाडक्या बहिणीचा विश्वास आणि सरकारची कटिबद्धता असं कोणी म्हटलं तर एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री. त्यामुळे पंधराशे एकवीसशे जेव्हा द्यायचं तेव्हा द्या, सध्याच्याला पंधराशे रेग्युलर हप्ता द्या. त्यासोबत ज्या काय पंचवीस लाख भगिनी आहेत ज्यांना नोव्हेंबरचे पैसे नाही आले, डिसेंबरचे नाही आले, त्या भगिनीच्या खात्यात सुद्धा पैशाचं वितरण तुम्ही करा. आणि ज्या महिलांना तुमच्या सिस्टीमने अपात्र केलंय, कशामुळं की सरकारी नोकरी आहे का, तर यस केलेलं आहे, तर त्यामुळे त्या महिलांना सुद्धा तुम्ही पात्र करा. त्यासाठी ई केवायसीची मुदत वाढ तर तुम्हाला करावीच लागेल आहे आणि तिथं तुम्हाला एडिटचं ऑप्शन द्यावं लागणार आहे. ज्यांचं चुकलं आहे किंवा ज्यांना पैसे येत नाही त्या सगळ्या महिलांनी तिथं तुमची ई केवायसी एडिट तुम्हाला करावी ला ऑप्शन लवकरच त्या ठिकाणी येईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. लवकरच तुमची ई केवायसी प्रक्रियाला सुरुवात म्हणजे एडिटसाठी लवकरच येईल किंवा तशी सुविधा तुम्हाला मिळेल. आणि पंधराशे रुपये जानेवारीचा जो काय हप्ता आहे तो हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये साधारणतः एक अजून तुम्हाला येण्यासाठी एक दहा दिवस लागू शकतात. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वेध एकवीसशे रुपयाचं म्हटलेलं आहे तर योग्य वेळी आले आम्ही तुम्हाला एकवीसशे देऊ. काय म्हटलंय साताऱ्यामध्ये त्यांनी सांगितले पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये योग्य वेळी करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी दिलेला शब्द, हा शब्द लाडक्या बहिणीला दिलेला आहे तो आम्ही पाळणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, चला थांबतोय. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. चॅनल नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करून द्या आणि टेलिग्रामचा ग्रुप जॉईन नसेल केला तर तो सुद्धा ग्रुप जॉईन करून घ्या.